रस्त्याच्या कडेने जात असणाऱ्या रवींद्र प्रभाकर सबनीस, वय वर्ष पासष्ट, राहणार यशवंतनगर, तालुका चंदगड यांना दुचाकीने पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकीमध्ये त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा अपघात रविवारी पाच तारखेला रात्री आठ वाजता बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर घडला. सबनीस हे मजरे गारवेहून आपल्या यशवंतनगर गावी चालत जात होते, तर कालकुंद्री, तालुका चंदगड येथील निखिल हेमंत कांबळे हा आपल्या के ए बावीस ई आर सव्वीस छप्पन्न या दुचाकीवरून कारवेपासून आपल्या कालकुंद्री गावाकडे सुसाट वेगाने जात होता. दरम्यान चालत जाणाऱ्या सबनीस यांना पाठीमागून येणाऱ्या वाहनाने जोराची धडक दिली. या धडकेत सबनीस हे हवेत उडून रस्त्यावर आपटले गेले. यामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना तात्काळ बेळगावच्या खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. मात्र दोन तासांच्या उपचारानंतर सबनीस यांचा मृत्यू झाला. या घटनेने त्यांच्या गावी हळहळ व्यक्त केली जात आहे.